काय झडती लागते तुम्हाला याची?
आता यंदा आपलं पहिलं वर्ष आहे.
यंदा पहिलं वर्ष आहे.
हो, मागच्या स्वराज पेरला होता, आपले मागच्या वर्षी ग्रीन गोल्ड पेरला होता.
नमस्कार शेतकरी मंडळी, vidarbhatli sheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. जवळपास आता हरभऱ्याची पेरणी आटोपलेली आहे आणि आता गव्हाची पेरणी शेतकरी करत आहेत. आणि आता आमच्या जवळ एक शेतकरी आहेत. आता त्यांच्या शेतातनी नेमकं आता कोणता गहू पेरू राहिले या संदर्भातनी आपण त्यांना विचारू. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय म्हटलं?
अरुण सुखदेव बहाकर, राहणार पारडी.
आज तुम्ही गव्हाचं पेरणा करत आहे, कोणता गहू पेरू आले?
हा आपला स्वराज आहे आणि एक डब्ल्यू आहे.
हो, एक डब्ल्यू MW
हो, MW
101 नंबरचा.
हा एक नंबरचा.
101 नंबरचा. बरं, काय झडती लागते तुम्हाला याची?
आता यंदा आपलं पहिलं वर्ष आहे.
यंदा पहिलं वर्ष आहे.
हो, मागच्या स्वराज पेरला होता, आपले मागच्या वर्षी ग्रीन गोल्ड पेरला होता.
बरं, ग्रीन गोल्डचं काय झडती लागली तुम्हाला?
मागच्या ग्रीन गोल्डले 9 बॅगेले 9-10 पोते झाले, क्विंटल झालता.
9-10 क्विंटल झालं का?
हो हो.
बरं, आता याच्यासोबत खतं वगैरे कोणते टाकू राहिले?
हो दादा, DAP आहे बुवा 2.
DAP.
हो,
बरं, किती एकरा क्षेत्र आहे?
हे क्षेत्र 2 एकराचं.
2 एकराचा.
हो
आता याच्यानंतर याची या पद्धतीनं एकच सरीचं आहे ना हे?
हो, एकच सरीच आहे.
एका सरीच्या पद्धतीनं आता तुम्ही हे लागवड, पाणी भरपूर आहे तुमच्याकडे.
हो, पाणी भरपूर आहे.
बरं, त्याच्यानंतर आता याचं जे संगोपन आहे हे समजा तुम्ही शेतकरी असल्याकारण सर्वच तुम्हाला आयडिया याची.
हो हो.
तर यावर्षी हरभरा वगैरे नाही घेतला?
नाही, हरभरा नाही यंदा, हरभरा घेतलाच नाही यंदा.
बरं बरं. तर दोन व्हेरायट्या घेतल्या तुम्ही यावर्षी?
हो, 2 व्हेरायट्या, स्वराज आणि MW
हो, MW
हो,
आणि DAP,
DAP 2 पोते DAP खत.
2 पोते DAP खत.
हो.
गहू MDW 1001 नंबरचा हा गहू आहे. आणि केवढी बॅग भेटली तुम्हाला?
ही बॅग 1700 रुपयाची.
1700 रुपयाची. आणि ही बॅग ही 1700ची.
हे 1700 रुपयाची.
आणि त्याच्यासोबत आता हे खताचा पोतं केवढ्याचा?
हे होतं 1900 1800 रुपयासाठी.
1800चा. असं
हो, 1800 रुपयाचं बिल आहे घरी.
जवळपास हा किती एकराचा आहे तुमचा गहू हा?
2 एकर.
2 एकराला. जवळपास किती खर्च लागू राहिला मग याला?
समजा 10,000.
10,000. पेरणीपासून तर म्हणजे का खताचा पूर्ण
फक्त खतन बीज 10,000चं. हो, 2 एकरांनी.
10,000चा 2 एकरातनी. आणि आता हे ट्रॅक्टरचे वेगळे पैसे समजा.
ट्रॅक्टरचे वेगळे पैसे.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. महादेव पांडुरंग वनेरे.
तर आता हे जे तुम्ही गहू पेरू राहिले तर हे सिंगल सरीचं आहे.
हो.
तर काही काही शेतकरी डबल सरीचं पेरतात, तर सिंगल सरी आणि डबल सरीचं काय हे आहे?
हे सिंगल सरीसाठी असं आहे, म्हणजे पाण्यासाठी काही काही उतारवाटे वावरात का नाही त्याच्यासाठी पेरतात.
हां हां हां
आणि हे कसं आहे, चांगलं वावर असलं लेवल त्याच्यात म्हणजे वर्म कमी पडतात आणि जागा कमी आटते, आणि डबल सरीत जागा जास्त आटते, वर्म जास्त भरतात.
हां जागा जास्त आटते. आणि उतारपाटचं याच्यातनी एकदम पाणी द्यायच्या वेळेस काही त्रास होत नाही समजा,
नाही, याचं फटी भरून चालते.
फटे भरून चालते.
हो
म्हणजे आखरीपर्यंत शेवटपर्यंत याचा पाण्याचा समजा शेतकऱ्याला त्रास होत नाही.
हो, त्रास होत नाही. आणि विशेषमध्ये असं आहे, हे फटी भरून चालते, ते कसं आहे दांडासारखं चालते लायण्या सरीचं.
बरं बरं. शेतकऱ्यांनी सिंगल सरीचं पेरायला पाहिजे का डबल सरीचं पेरायला पाहिजे?
आता वावर पाहून पेरायला पाहिजे त्यानं, म्हणजे कसं आहे वावर लेवल असलं तर मोठी सरी आणि उतारपाटे असलं तर लाईनी सरी.
वावर पाहून आहे ना. हां हां. लाईनी सरी.
हो
तर म्हणजे याची बी एक समजा एक कलाच आहे.
हो. हे म्हणजे आता हे कसं आहे, उतारपाटे असलं तर हे सरकच पाणी येते, धावट्या पडतात.
बरोबर. हां.
हां, आणि त्या लाईना सरीत पडत नाहीत धावट्या, ते दांडासारखंच आहे.
असं.
हां, याच्यात कसं आहे, हे मोठी भटी आहे, याच्यात हे भटी पुढे भरून चालते आणि हे बी होते.
तर सर हां हां. हो ना हो ना हो ना.
हां,
सरासरी काय एकर आहे मग याचा?
याचं पेऱ्याचं काय हे बॅगीन आहे.
का बॅगीचं आहे, कसं काय असते? बॅगीन आहे.
हां, हे 700 रुपये बॅग आहे.
काय बॅग आहे? 700 रुपये बॅग आहे ना.
रस्त्याजवळ कांद्याचं असलं तरी हे जा, त्याच्यात लय माहिती सांगू शकतो. कांद्याची आहे का नाही?
सिंगल सरीचा आणि हे जे आहे हे वरम यांनी जे सांगितलेलं आहे त्या स्वरूपाचं आहे असं आहे. चांगल्या प्रकारे वरम पडतात याचे, असे जागा कमी आटते असं यांचं या ड्रायव्हर साहेबाचं म्हणणं आहे आपल्याला. चांगल्या पद्धतीनं असे वरम पडलेले आहेत, असे पाणी द्यायलाही सोपी जाते असं यांचं म्हणणं आहे याच्यातनी. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.